Lonar येथील ग्रामीण रुग्णालयाला लागली आग. आगीत रुग्णालयात दाखल रुग्णाचा दुर्दैवी मृत्यू. केंद्रीय आरोग्य मंत्र्यांच्या मतदारसंघातील धक्कादायक प्रकार. आरोग्य यंत्रणेची लक्तरे वेशीवर. Buldhana जिल्ह्यातील Lonar येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात अचानक आग लागून या आगीत एका रुग्णाचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यामुळे आरोग्य यंत्रणेत नेमकं चाललंय काय असा संतप्त सवाल उपस्थित केला जात आहे. Lonar येथील या ग्रामीण रुग्णालयात पैठणच्या हरिभाऊ बापूजी रोकडे नामक रुग्णाला काही दिवसापूर्वी उपचारार्थ दाखल करण्यात आलं होतं. हरिभाऊ रोकडे नामक हा इसम मनोरुग्ण असल्याची माहिती रुग्णालय प्रशासनाकडून देण्यात आली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे गेल्या काही दिवसापासून या मनोरुग्णावर Lonar ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यानच ग्रामीण रुग्णालयाला आग लागून या आगीत होरपळून या रुग्णाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने संताप व्यक्त केला जात आहे. गेल्या काही दिवसांपासून Buldhana जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेतील काही प्रकार समोर आल्याने नेमकं आरोग्य विभागात चाललंय तरी काय असा प्रश्न उपस्थित केला जात होता. त्यातच आता Lonar येथील या ग्रामीण रुग्णालयाला लागलेल्या आगीत निष्पाप रुग्णाचा बळी गेल्याने संताप व्यक्त केला जातोय.
आज दुपारी ग्रामीण रुग्णालय Lonar येथे अ, सेंट बस स्टँड Lonar येथून अ, साडेचार वाजता एक अत्यावस्थ अवस्थेतील मनोरुग्ण पेशंट ॲड अ, सात ते आठ दिवसांपासून बस स्टँडवरती पडून असल्याचा फोन आला. त्यानुसार एकशे आठ ॲम्ब्युलन्सने अ, सदर पेशंटला घेऊन ग्रामीण रुग्णालय अ, Lonar येथे त्याला प्रथम उपचारासाठी ॲडमिट करण्यात आले होते. अ, सदर पेशंटला त्याचे नाव, पत्ता विचारला असता पेशंट अ, अ, मनोरुग्ण असल्यामुळे तो कोणत्याही प्रकारे त्याचा नाव, पत्ता याबाबत माहिती देत नव्हता. अ, पेशंट अतिशय अ, गलिच्छ कपड्यांमध्ये आणि अ, पेशंट डाव्या पायाने अधू होता आणि उजव्या हातानेही अधू होता. अशा प्रकारे अ, त्या पेशंटला दुपारी अ, प्राथमिक उपचारांसाठी ग्रामीण रुग्णालय Lonar येथे ॲडमिट करण्यात आलेले होते.
अ, दुपारी अ, जे डॉक्टर अ, कर्तव्यावरती होते त्यांनी पेशंटचा प्रथ अ, प्राथमिक तपासणी करून सदर पेशंटला प्रथम उपचारांसाठी वॉर्डमध्ये ॲडमिट केले. सदर पेशंटला योग्य ते ट्रीटमेंट, सलाईन, इंजेक्शन जे आवश्यक होते ते देण्यात आले. अ, त्यानंतर पेशंटला दुपारी अ, आपुलकीने विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव हरिभाऊ अ, हरिभाऊ बापूजी रोकडे, राहणार पैठण असे सांगितले.
बापूजी बापूजी रोकडे.
सदर पेशंटच्या नातेवाईकांची विचारपूस त्याला केली असता त- त्याचे या जगामध्ये कोणी नाही, तो एकटाच आहे, कोणी नातेवाईक नाही असे त्याने आम्हाला सांगितले. अ, रात्री पेशंटची ग्रामीण रुग्णालयातर्फे जेवणाची सोय करण्यात आली. पेशंटला अ, थंडी असल्यामुळे ब्लँकेट आणि अ, चादरीचा वॉर्डमध्ये पुरवठा करण्यात आला. अ, दर दोन तासांनी ऑन ड्युटी डॉक्टर आणि सिस्टर्स पेशंटला जाऊन चेक करत होते. रात्री अडीच वाजता शेवटचा डॉक्टरांचा आणि सिस्टरांचा राऊंड वॉर्डमध्ये झालेला होता. अटेंडंट यांना वॉर्डमधून धूर निघताना दिसला. त्यामुळे अ, लगेच डॉक्टरांनी आणि ऑन ड्युटीवरती असणारे सिक्युरिटी गार्ड आणि अटेंडंटने लगेच अ, त्या कक्षाकडे धाव घेतली तर सदर पेशंट जळताना दिसून आला. आपल्या हॉस्पिटलमध्ये लागलेले फायर एक्सटिंग्विशर, तीन ते चार फायर एक्सटिंग्विशर प्रत्येकाने हातात घेऊन अ, सदर रुग्णाला अ, वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण पेशंट जळालेलं असल्यामुळे आणि ऑलरेडी त्याचं वय खूप जास्त असल्यामुळे अ, सदर दुर्घटनेमध्ये त्याचा दुर्दैवी अंत झाला. त्यानंतर सदर घटना ही पोलिसांना इन्फॉर्म करून अ, पेशंटचे पोस्टमार्टम करण्यात आले.